नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या गोकुळाष्टमीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोकुळाष्टमी विशेष श्रीकृष्णाची सुंदर आणि ठसकेबाज अशी गवळण आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कृष्णाने, या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. दही दूध घेऊन जात होते बाजारा, दही दूध घेऊन जात होते बाजारा, हळूच येऊन मारिती माझ्या माठाला, हळूच येऊन मारिती माझ्या माठाला. सांगू मी किती आणि बोलू मी किती, सांगू मी किती आणि बोलू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग.
घागर घेऊन जात होते पाण्याला, हळूच येऊन ओढितो माझ्या पदराला. घागर घेऊन जात होते पाण्याला, हळूच येऊन ओढितो माझ्या पदराला. सांगू मी किती आणि बोलू मी किती, सांगू मी किती आणि बोलू मी किती, सांगूनी जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कृष्णाने, या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. एका जनार्दनी यशोदे तू जाताना, गोकुळात दही दूध विकून देताना. एका जनार्दनी यशोदे तू जाताना, गोकुळात दही दूध विकून देताना. सांगू मी किती आणि बोलू मी किती, सांगू मी किती आणि बोलू मी किती, सांगूनी जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कृष्णाने, या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, सांगूनी जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. धन्यवाद.